आदरणीय श्रद्धेय विचाराच्या आधारावर चिंतनेमध्ये बळ निर्माण झालेलं आहे ते महामहिम राज्यपाल, नाव घेत नाही मी त्यांचं, राजस्थानचे नाना आणि पहिल्यापासून या चिंतनेला सपोर्ट करणार माजी मंत्री आदरणीय अर्जुन भाऊ. समन्वयाची भूमिका याच्या महा आहे. त्यावेळेस मला भाऊ असले होती की तुम्ही म्हणलं मी करत नाही, म्हणजे तो केला त्यातलं एक दगड मी व्हावं असं मला वाटलं. आदरणीय बबनरावजी आमदार साहेब, आपले कुचे साहेब, त्यानंतर अनुराग संभाजीनगरचे आमदार, आदरणीय व्यासआचार्य एकशे बाबा ईश्वर कुलाचार्य देशकर बाबा, सर्व संत मंद बंधू आणि भगिनी, या जालना जिल्ह्यामध्ये एक लीळा शब्दाचं वर्तन आपण परीक्षेमध्ये आहोत, कारण पूर्वक्रमानुसार आपण चालत असतो. कसं पडायचं मोटरसायकल हे आपल्या हातात नसतं आणि पडल्यानंतर कळलं की मी इकडं उजव्या हाताला लागलेलं आहे अगोदरच, तिकडूनच मी पडलो, कारण ते तुमच्या हातामध्ये नसतं. आणि अवतार शब्दाचा अर्थ आहे शिडी, जिथं उतरायचं त्या ठिकाणी ते स्वेच्छा आहे. ईश्वरावतार हा स्वेच्छा आहे आणि परीक्षा, माणसं परीक्षेमध्ये जगत असतात, दुसऱ्याच्या इच्छेवर जगत असतात. 90% जीवन तर आपलं असंच आहे, हा म्हणतो म्हणून ते करायचं, तो म्हणतो म्हणून ते करायचं, लोक असं करतात म्हणून करायचं, असं आपलं जीवन आहे. म्हणून लोक काय म्हणतील म्हणून कर्ज काढून लग्न करायचं. पण स्वेच्छाचं जीवन काय की सचिन तेंडुलकरचं लग्न 100 लोकांमध्ये होतं, त्याला का बरं वाटत नाही की माझं नाव काय, गाव काय, आपल्याला काय वाटतं? विराट कोहलीचं लग्न 25 लोकांमध्ये झालेलं आहे फक्त. कमी खर्चामध्ये का आपल्याला करता येत नाही? आणि म्हणून या महाराष्ट्र पुरुषाला दुरुस्त करण्याचं काम सगळ्या संतांनी केलेलं आहे. गाडगेबाबांनी स्वच्छता दिली, राष्ट्रसंत तुकडोजींनी एक राष्ट्रप्रेरणा दिली, RSSने एक राष्ट्रनिष्ठा आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. संतांनी वाङ्मय लिहिलेलं आहे आतून बाहेर दुरुस्ती करण्यासाठी. तुकाराम महाराज तर असं म्हणाले की मी माणूस दुरुस्त करतो, पापाची वासना नको दाव डोळा त्याहुनी आंधळा बराच मी, अपवित्र वाणी नको माझे कानी बधीर करून ठेवी देवा, निंदेचे श्रवण नको माझे कानी बधीर करून ठेवी देवा, तुका म्हणे मज अवघाच कंटाळा, तू एक गोपाळा आवडशी. हेच माणूस दुरुस्तीची जी प्रक्रिया आहे ना, ही विज्ञानाला जमणारी नाही. जे वाईट घडतं ते डोळ्यानं घडतं, जे वाईट घडतं ते कानानं घडतं. तुमचा मोबाईलचा संबंध कानाशी जास्त आहे. जे वाईट घडतं ते स्पर्शाने घडतं. मला आत्ता भाऊने सांगितले, आमचे आदरणीय भाऊ खोतकर भाऊ म्हणाले, एका ठिकाणी गेलो जंगलामध्ये, कुत्रं धावत होतं, मोठं कुत्रं होतं आणि आल्यानंतर त्याने अशी झेप घेतली माझ्यावर, फक्त त्याच्या मानेला मी असा स्पर्श केला, बंदूक लावली नाही, पिस्तूल लावलं नाही, त्या स्पर्शामधली एवढी ताकद की कुत्रं शांत झालं. आपल्या स्पर्शाची संवेदना मेलेली आहे, मेलेली आहे आणि ती जिवंत करायची आहे आपल्याला. म्हणून काजाळा या गावी आम्ही सुरुवातीला चिंतनाचा एक छोटा कार्यक्रम केला, तिथं ते कार्यक्रम सुरू केला आणि तो केला. मी ज्ञानेश्वर महाराजांची ओवी वाचली, खूप आवडली मला. मी अविवेकाची काजळी फेडून विवेकदीप उजळी, तै योगिया होय दिवाळी निरंतर. विवेकाला प्रकाश असतो आणि त्या प्रकाशातून निर्माण झालेला एक अंधार असतो, ती असती काजळी. काजळी परत परत फेडावी लागते आपल्याला, ती कुणालाही लागते, संत म्हणताना लागते, कुठलाही लागते. विश्वामित्राला लागली 60,000 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर चुकून एक क्षणभरामध्ये ही गोष्ट होती. मानवी जीवनामध्ये धोक्याचे जे वळण आहेत ना, हा रस्ता आहे ना मानवाचा, चार वळण आहेत, चार वळण आहेत. यौवनम धनसंपत्ती प्रभुत्वम अविवेकता एकैक मप्य समर एक नाशाय किमु यत्र चतुष्टयम. चारच गोष्टी माणसाला संपवतात. तरुणपणाची ऊर्जा भान राहत नाही, धनसंपत्ती पात्रता नसल्यानंतर त्याला लोक सन्मान देतात, त्याची कोण चूक होते, मोठी चूक होऊ शकते. अविवेकता, अविचारीपणा, म्हणून क्षणोक्षणी हाची करावा विचार. आणि मी ज्यावेळेस काजळाला चिंतने घेतले तर या जालना जिल्ह्यामध्ये स्वामींची एक लाईन छोटी आणि त्यांचं वाक्य जे आहे ते महत्त्वाचं आहे, ते आपल्या घरांना सांगतायत लोकांना. हा अवघा जणू ठकला असे, याचे ठक फेडिता कौरी नसे. हे सगळे लोक फसलेले आहेत, ठकलेले आहेत आणि हे ठकले यांची थकावट दूर करणारं कोणी नाहीये. पेरे पाटलांचं भाषण तुम्ही ऐकलं की किती जागी माणूस फसलेला आहे आणि तो फसला ही व्यवस्थित समजावून सांगणारं कोणी नाहीये, कोणी समजावून सांगणार नाहीये. तो ठकला ऐसे कोणी न पुसे, तुझे ठक फेडणारा कोणी नाहीये. आणि हा प्रकाश स्वामींनी या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये टाकला आणि तो प्रकाश ज्यावेळेस पैठणून तो असा प्रसारित झालेला आहे. खूप सुखात जगता येतं. स्वामींच्या चरित्र सांगतं ते बोलले कमी आणि जगले जास्त. उखुलद्यावर झोप येते त्यांना, तिथेही झोप आली पाहिजे, तिथेही अपयश नको माणसाला. कुत्री आली, बाळ घेऊन गेली, उकळला रिकामाय, थकले स्वामी त्यात बसले आणि झोपले त्याच्यामध्ये. सकाळी उकळल्याची मालकीन येते आणि ती पुंजा टाकते त्याच्यावर, राख टाकते, गरम गरम राख. आणि स्वामी सांगतात की बाई हे सोहम, हे शीताचे दिवस, ते शियाळे दिवस म्हणजे हिवाळ्याचे दिवस, हे घरघरा घोरे, तिथं घोरणं जमतं, हे जमलं पाहिजे. काही नसताना सगळं तुमच्यामध्ये आहे. ही एक महत्त्वाची ताकद त्यांनी दिली. म्हणून महाराष्ट्र पुरुषाला एक आत्मविश्वास आणि बळ स्वामींनी दिलेलं आहे. बळ ज्ञानेश्वरी आणि लीळा चरित्राच्या काही लीळा ज्ञानेश्वरी नेवाशाला सांगितली, तिथे ही ओवी आहे. मी अविवेकाची काजळी फेडून अविवेकाची काजळी फेडतो आणि विवेकाचा दीप मी प्रकट करतो. माऊलींनी फार मोठं चांगलं काम हे केलं. त्याच जागेवर नेवाशाला स्वामींनी आनंदाचं संक्रमण केलं. आनंदाची दिवाळी करूया का? अरे काय तुम्ही हे फराळाची दिवाळी करताय, कपड्याची दिवाळी ही किती आहे? 4-5 दिवस आहे. आनंदाची दिवाळी प्रकाशासारखी, प्रकाश कधी शिळा होत नाही. सगळं शिळं होतं, पाणी शिळं होत नाही, हवा शिळी होत नाही, आणि ती ताजंतवाना ठेवते तुम्हाला. आनंदाची दिवाळी आपण करूया. नंतर स्वामींनी सूत्र सांगितले, महाराष्ट्रात सुधारण्याची पेरणी केलेली ती खूप महत्वाची, खूप महत्वाची पेरणी आहे. ठका काळामध्ये सुद्धा होते, ठका नेहमीच होतात. स्वामींच्या सहवासामध्ये 7,500 ग्रंथ लिहिले गेले. मराठीचा जे वेगवेगळे प्रकार आहे, साहित्य प्रकार सगळे ग्रंथामध्ये आलेले प्रकार आहेत, सगळे प्रकार आलेले आहेत. आणि म्हणून वारकरी महानुभाव या दोन्ही संप्रदायाने फार मोठी भूमिका केली. पण वारकरी संप्रदायाची भूमिका अतिशय व्यापक असलेली भूमिका आहे आणि त्यांना चालतं केलं नाही, बोलतं केलेलं आहे. सगळ्या समाजाचं संघटन चोखोबाराय आहे, सावतामाळी, सगळ्या जातीचे नरहरी सुरार आणि कान्होपात्रा, हे सगळं संघटन आणि एकाच वेळेला आंदोलन सुरू झालं. इकडे इतकं आपल्याला लिहिलं गेलं, काय करताय ती त्या अभंग आपला महाराष्ट्र तरलेले कुठे ऐकायला भेटायचं, कीर्तन ऐकायला भेटायचं, प्रवचन ऐकायला भेटायचं. तेवढी पण स्वामींच्या वाट्यात आलं नाही, फार उशीर आम्हाला झाले. नरेंद्राचा रुक्मिणी दरबारमध्ये लिहिलेले रामराजाच्या दरबारमध्ये त्याला मध्ये यावा, हा अभंग मला नाव समर्थ असला नरेंद्र सांगतो, नाही महाराज, आमच्या कवी कुळा बरोबर हे बाजारू कविता कविता विकतायत आणि जगतायत, भले पेट करते घेऊन पण नाही ते करणार. हा मी कृष्णार्पण केला ग्रंथ आहे तो विनयसिंह ग्रंथ त्याच वेळेस इतरांकडे जर पोहोचला असताना गुन्हा पडला हो. नाथ महाराजांनी जर वाचला असता महाराज म्हणाले, शाबास नरेंद्र, महाराष्ट्र कन्येचं लग्न दरबार लावला असतो, श्रीमंत भाषेमध्ये लावला, शाबास. तो योग आणि आम्ही तिथं पोहोचले बऱ्याच उशीर आहे. अलीकडे महानुभाव संप्रदायाची एक नवीन चळवळ उभी आहे. आणि म्हणून चिंतनी 28 वर्षापूर्वी सुरू झाली. तुम्हाला चिंतन अर्थ सांगतो. जीवनी म्हणजे त्या व्यक्तीच्या जीवनाची समग्रता. चिंतनी म्हणजे ऊर्ध्वगामी असलेल्या चिंतनाची परिपूर्णता, समग्रता, त्याचं नाव चिंतन आहे. चिंतन म्हणजे सदाचार आणि विचाराचं आवर्तन याचं नाव चिंतन आहे. जीवनीसारखं चिंतनी आहे. आणि मुख्य प्रवचनांतामध्ये चिंतन आहे, त्याचं आवर्तन होत होतं, त्याचं आवर्तन होत होतं. गाय जसं गवत खाते तो तो वेळेला दिवसभर गवत खाईल, बसल्यानंतर ती चिंतन करते ना, त्याचं रवंथ आहे. आपण घेतलं परंतु आपण त्याचं चिंतनच केलं नाहीये.
दररोज अभंग वाचताना तरी चिंतन करा, एकच अभंग वाचा. स्वामींचं एका सूत्र वाचा, विश्वव्यापी असलेले सूत्र स्वामींचं. पण गंमत अशी की कमी अक्षरामध्ये माहिती त्याचं नाव सूत्र आहे. अक्षय सगळं पाहिजे नाव सूत्र आहे, सार्वत्रिक पाहिजे याचं नाव सूत्र आहे, विश्वतो सूत्र आहे. आंबा मोठे, फांद्या मोठे, सगळं आहे, परंतु आंबा असतो तो गोड आहे, साल गोड नाही, फांद्या गोड नाही, पानं गोड नाही. हा साल मोठे आंब्यासारखं आहे असं सूत्र. आम्हाला बोलणं सोपं जागा खूप आहे, श्लोकावर बोलणं थोडंसं जास्त आवड आहे, कारण 2-3 जागा आहेत फक्त. सूत्रावर फार अवघड आहे, कमी जागेमध्ये इमारत उभं कमी जागेमध्ये. आणि याला ज्ञानेश्वर माऊलीने एक ओवी गोड वापरली. रुतलेला हा महाराष्ट्र संवाद ज्ञानेश्वराच्या काळामध्ये काहीच होतं आपल्याला. कोणीतरी म्हणावं म्हण मम, मग आपण मम म्हणावं. कशासाठी म्हणायचं? ममचा अर्थ आपल्याला माहिती, आत्मन, मग आपण आत्मन म्हणावं. डोळ्याला पाणी लावा, नंतर आपण डोळ्याला पाणी लावं. फक्त डोळ्याला पाणी लावणारे माणसं डोळ्यांनी स्पष्ट दिसेल असा प्रयत्न आपण केलेला नाही आहे, ते नाही केलं. पण माऊलींची ओवी गोड आहे ज्ञानेश्वर महाराजांची. नवरसी भरवी सागरू, आपल्या भावाला विनंती करतात, भावाला गुरु केलेलं आहे, भावाला आई म्हटलेलं आहे. नवरसी भरवी सागरू, उचित रत्नांचे आगारू, भावार्थांचे गिरीवरून निपजवी माय. तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांना माय म्हणतात, ते निवृत्तीनाथांना माय म्हणतात. प्रत्येक माणसामध्ये हे नाते असतात. बापही आई बनतो, आई बाहेर निघून गेल्यानंतर बाळाला दूध पाजताना बापई, हे वात्सल्य आहे हो. जन्म देणारेच आहे नाही, हे वात्सल्य आहे. आणि म्हणून नवरसी भरवी सागरू, साहित्यामध्ये नवरस असावे. शृंगार हास्य करुण रौद्र वीर भयानक बिभत्साद्भुत संज्ञौचत अष्टौ काव्य रसः स्मृतः. हे नवरस. आणि उचित रत्नांचे आगरू, रत्न शब्द असेल काही असेल, यांचा सहवास पाहिजे. सत्संग म्हणजे काय हो? प्रवचन काय नाही आहे. सत्संग म्हणजे जे चांगलं आहे त्याचा संघ, गाईचा संघ, स्पर्शाचा संघ, तो एखाद्या व्यक्तीचा संघ असेल, तो हमाल असेल, शेतकरी असेल, त्याचा संघ, जिथून प्रेरणा आणि ऊर्जा मिळते आपल्याला त्याचा संघ, आईचा संघ, बहिणीचा संघ, हा सगळा सत्संग आहे. झाडाला स्पर्श करणं हा सत्संग आहे. अरे रतन टाटांचं ते कुत्रा वारला ना, गोवा नावाचा कुत्रा, ते वारल्यापासून त्यांच्या सहवासात जवळ बसलेला आहे. अंत्ययात्रा झाली, घरी आला, फोटोकड पाहून रडत होता. 3 दिवस रडला, उपवासी राहिला 3 दिवस, शेवटी त्यांनी प्राण सोडला. सत्संगाने इथं काय कुत्राही सगळं जग तुम्हाला प्रतिसाद देतो हो. झाडं झुडपं, बहिणाबाई बोलल्या, तुकाराम महाराज बोलले, वृक्ष बोलली आम्हा सोयरे. हे या सगळ्यांना बोलकं करणं आणि यांना ऐकण्याची क्षमता यांच्यामध्ये निर्माण करणं महत्वाचं आहे. भगवान श्री चक्रधारी स्वामींनी एक महत्वाचा शब्द वापरला की तुम्ही महात्मे की गा, माणसांना पाहून, साधू संत नव्हते, माणसांना म्हटले तू झाला तर महात्मा होऊ शकतोस. आता लघु आत्मा आहे, महात्मा वाल्याचा वाल्मिकी झाला ना, अंगुलीमालचा संत झाला ना, खूप वाईट माणसाचे चांगली माणसं होतात ना, तू महात्मा शक्यता आहे. तुम्ही महात्मे की गा, तुम्ही चतुर्विधा भूतग्रामा अभय द्यावे.
काय द्यायला पाहिजे तू? अन्न देऊ नको. बिना अन्नाचे जनावर जगतात, पशुपक्षी जगतात. उद्याची चिंता त्यांना नाही. कुठं उपाशी राहिला कोणी? माणसाला उद्याची चिंता, परवाची, पुढच्या पिढीची, त्या पिढीची, त्या पिढीची. भयान झालं असतो. तुम्ही महात्मे आहात माणसांनो, महात्मे. चतुर्विध भूतग्रामात जारज, अंडज, स्वेदज आणि उद्भीज, किडे मकोडे सगळ्यांना तुम्ही अभय द्या. हे तुम्हाला काही मागत नाही, त्यांना जगू द्या फक्त. डॉक्टर ज्यावेळेस म्हणतो ना पेशंटला, तुम्ही मला सहकार्य करा, पैसे द्या असा अर्थ नाहीये, काही काम करा असा अर्थ नाहीये, तुम्ही शांत राहा. हे देणं, पेशंटने डॉक्टरला देणं हे महत्वाचं आहे. चतुर्विधा भूत. आणि मला गंमत अशी वाटली दोन्ही संप्रदायामध्ये, तिकडं पसायदान आहे, इकडं अभयदान आहे. सुरुवात अभयदानाने झालेली आहे आणि पसायदानाने शेवट झालेला आहे. किती गोड आहे. शत्रूंनी त्रास दिला तरी त्यांचं नाव पहिल्या सुरुवातीलाच घेतं. जे खळांची व्यंकटी सांगू, आपण त्याला बोलवत नाही, त्याला पाहत नाही, कार्यक्रमात आला त्याला तरी बोलत नाही. कसं डिलीट केलं असेल त्यांनी. हे डिलीट करणं अवघड आहे, पण शक्य आहे. जे खळांची व्यंकटी सांडो, त्यांची वक्रता, वाकडेपणा किंवा दुर्बुद्धी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. सज्जनांचा विचार नंतर आहे. तुम्ही कल्पतरू आहात, तुम्ही एक अमुक आहात, त्यांचं कौतुक नंतर केलेलं आहे. सुरुवात केली दुष्टांचं कौतुक करण्यापासून. तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पण मैत्री, यात मैत्री शब्द महत्वाचा आहे. तुमचा मित्र सांगतात मी, जे तुम्हाला बोलायचं मित्र बोलतात. वनव्यामध्ये गारव्यासारखा अर्जुनाची मैत्री आहे, नंतर आहे, पहिली मैत्री आहे. आणि स्वामी सगळ्यांना विनंती केली अभिदानाची. विश्वात्मकाला प्रार्थना केली असे आणि सगळ्यांना विनंती केली, ही तुम्हाला केलेली विनंती आहे. दंग थांबवायच्या शांतता नष्ट करणाऱ्या लोकांची मिटिंग, त्यांच्यावर जबाबदारी टाकावी लागते. स्वामी त्याला कळलं होतं. आणि अभयदान महत्वाचं आहे. आपण आराम नका भयाची पोटी कचे राशी भले नाही. लोक देवाला जातो, महाराज म्हणतात भयाच्या पोटामध्ये दुःख आहे. आता माझं प्रवचन चालू आहे, ड्रायव्हरची चिठ्ठी आली, बाबा गाडी केली आपली, मला बोलता येईल का? नाही बोलता येणार. जेवायला बसलो, समोर दरवाज्यामध्ये एक माणूस माझ्या पाहून चहा हातामध्ये जेवल्यानंतर मला जेवता येईल का? झोपता येईल का? एक ठिकाणी खोली दिली, शिरूम वगैरे सगळं सगळं असतं, बाबा सगळी व्यवस्था, टीव्ही अमुक आहे तमुक आहे. बरं मी येऊ का मला बस झोपा काय फक्त इथे काय करणार तुम्हाला? झोपा झोपी का आपण सगळे प्रत्येकाला डचक आहे, कुणाचा कुणावर विश्वास राहिलेला नाही. असे जीवन आहे. विश्वास निर्माण करायचा आपल्याला आणि पूल बनवायचं आपल्याला. आणि स्वामी क्षुद्रा नदीवर एक पूल बनवला. ती नदी म्हणजे काय, दोन टांगा टाकावं लागत होत्या, पण ते मधी माणूस पडत होता. एक शिळा होती जवळ, ती शिळामध्ये टाकली. हिला रामसेतू म्हणू नका, नाही आहे, तो वेगळा आहे. हा सेतू दोन बाजूच्या लोकांना एकत्र आणणारा सेतू आहे. तू इकडे ये, आम्ही तिकडे येतो. स्वामींनी स्वतः ती शिळा बसवलेली. गोष्ट छोटी आहे, शिळाची अप्रतिम आहे, फार मोठा आहे. आणि म्हणून ती ज्योत आम्हाला पाहिजे, ते स्वातंत्र्य आम्हाला पाहिजे, आम्हाला वारकरी पाहिजे, आम्हाला बसवेश्वर पाहिजे, चांगली चांगली माणसं पाहिजेत आम्हाला. संप्रदायाच्या वर्तुळातली माणसं नको. काल परवा भदंते किती छान बोलले, विषय किती छान दिला त्यांना. आम्ही जागतिक समस्या व त्यावरील उपाय, त्यांनी मातीपासून समस्या सांगितली. माती खराब केली आम्ही, पाणी खराब केलं आम्ही, आम्ही वृक्षतोड केली आणि या सगळ्या समस्यावर एक उत्तर सांगितलं, फक्त प्रेम हे उत्तर आहे, क्रोध हे उत्तर नाही. क्रोध फाडतं, क्रोध जाळतं. जलील महाराजांचं कालचं कीर्तन खूप छान झालं. बंडगर महाराज, ही सगळी माणसं ही या पुलाच्या कामाला लागलेली माणसं आहे. वेगवेगळ्या संप्रदायाची माणसं आमच्यासोबत आहे आणि ते असावं. आणि हे खूप फाटलेलं आहे आता, खूप फाटलं, एवढं शिवणं शक्य नाही. पण प्रत्येक संप्रदायाने एक धागा तरी टाचा मारावा अशी विनंती आहे. वातावरण चांगलं झाले. आज वारकरी मानव यांच्यामध्ये कुठलंही असं वाकडेपणा राहिलेलं नाही, कुठलाही वाकडे. मी त्यांच्या कार्यक्रमात जातो, ते येतात, सगळे सहभागी झाले, सगळे समृद्ध झाले. हेच करायचं आम्ही ध्येय घेतलेलं आहे. 28 वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी. खूप प्रेमळ आहे लोक, खूप प्रेमळ आहे. काय थोडंसं बोलायचं, बरं बोलायचं. मी ज्ञानेश्वरी बोलतो, गाथ्यावर बोलतो, सगळ्यावर, महावीरावर बोलतो, बुद्धावरही बोलतो, सगळ्या ठिकाणी बोलतो. त्यातलं चांगलं चांगलं सांगतो. चांगलं कुठं नाही हो. कुठल्या एका देशाने मक्तेदारी घेतली का अमुक फळाची, कुठल्या देशाने असं पंथाने मक्तेदारी घेतली का चांगुलपणा आमच्याकडे सगळीकडे आहे हो, तो सगळीकडे. बिस्मिल्ला खायच्या सणाशिवाय आमचं लग्न लागत नाही. कुठे गेले हो जातीभेद? पाकिस्तानची गझल ऐकल्याशिवाय आम्हाला बरं वाटत नाहीये. कुठे गेले? आत्ता एक तबलजी वारले, आम्हाला वाईट वाटलं. त्या वाईटाची जात कोणती होती? सौजन्य हे महत्वाचं आहे. सगळ्या संप्रदायाचा तो आत्मा आहे. आणि म्हणून वेदामध्ये जो मंत्र ओम करवा ओम असं म्हटलंय, सहनावतू ओम नो सह भुनक्तु सह करवामहे. गोड आहे, आम्ही सगळे सोबत राहू, सगळे सोबत राहू, सगळ्याचा विकास करू, ईश्वर आम्हाला आशीर्वाद दे. आणि शेवटचं वाक्य आहे मा विद्वेषामहे, आम्ही कोणाचा द्वेष करणार नाही. हे संपलं. चिंतनेच्या प्रयोग याला यश येत आहे. आदरणीय श्रद्धे जिथं लीलाचरित्र लिहिलं गेलं त्या ठिकाणची मंडळी दर्यापूरकर बाबा, यक्षदेव बाबा, वायदेशकर बाबा या ठिकाणी आलेले आहेत. पुढच्या वर्षाचं नारळ घेण्यासाठी व्याख्यानाच्या समारोपामध्ये आपण तो कार्यक्रम करू. येत जा, खूप लांबून आलेल्या तुम्ही वेगवेगळ्या प्रांतातून आरामात प्रवास करा, वापस जा. सगळ्यांना मी एकदा धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. बाबांचं मार्गदर्शन म्हणजे ऐकतच राहावं, ऐकत राहावं. बाबांनी आता आपल्याला.